आज जी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आपल्या घरात नेहमीच बनत असते. आपण करतोय गवारची भाजी. गवारची भाजी आपण नेहमी सुकी करतो, पण मी तुम्हाला आज रस्सा पद्धतीची गवारची चटपटीत अशी भाजी दाखवणार आहे. आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करूया की एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून एवढे तेल घेऊया. गॅस ऑन करूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून राई घालून घेऊया. राई तडतडल्यावर 10-12 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर जाईल 1 टीस्पून ओवा. ह्या भाजीला ओव्याची खूप छान चव येते. त्यानंतर जाईल 1 टीस्पून जिरे. आता घालूया पाव टीस्पून हिंग. आता ह्यात जाईल 2 बारीक चिरलेले कांदे. मिक्स करूया. कांद्याचा रंग चेंज झाल्यानंतर ह्याच्यात आपण घालणार आहोत पाव किलो गवार. ही गवार स्वच्छ धुवून अशी मोडून घेतलेली आहे, ती आता घालून घेऊया. गवार घातल्यानंतर ही गवार आपल्याला कांदा आणि तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं गवार परतून झालेली आहे. 1 टेबलस्पून एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यात जाईल अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून एवढा गोडा मसाला. मिक्स करूया. मसाल्यांचं छान असं कोटिंग ह्या भाजीला आलं पाहिजे. आता ह्याच्यात साधारण 1 कपभर पाणी घालायचं आहे. एकदा ढवळूया आणि झाकण ठेवून ही भाजी शिजू द्यायची. गवार शिजलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता ह्याच्यात जाईल गूळ. इथे मी गुळाची पावडर घेतलेली आहे. एकदा मिक्स करूया. आपण रस्सा भाजी करतोय त्याच्यामुळे ह्यात थोडं पाणी आपण ॲड करणार आहोत. इथे मी गूळ घातलेला आहे, त्याचं कारण असं आहे की गवारची भाजी जी असते ती थोडीशी कडवट तुरट असते, त्याच्यामुळे त्याच्यात काहीतरी गोड हे घालावंच लागतं. गूळ किंवा साखर काहीही घालू शकता. तर आता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे, कारण आता ह्याच्यात आपल्याला दही घालायचं आहे. हे दही जे आहे ते मी छान फेटून घेतलेलं आहे. दही घालताना नेहमी गॅस बंद करायचा असतो, कारण ते दही फाटू शकतं. तर हे अर्धा कप दही जे आहे ते आता मी ह्याच्यात ॲड करणार आहे. मिक्स करूया. त्यानंतर ह्याच्यात अर्धा कप एवढं दाण्याचं कूट घालून घेऊया. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे.
गवारची भाजी छान शिजलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालूया, मिक्स करूया. अशा प्रकारे gavarichi rassa bhaji तयार आहे. ही तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. जेवणासाठी किंवा डब्यासाठी सुद्धा करू शकता. तर अशाच छान छान सिंपल भाज्यांच्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गवारची भाजी कशी झाली आहे ती मात्र मला सांगायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.